हॅलो, तर आज आपण बनवणार आहे आलू पराठा. तर तुम्ही खूप जास्त बोर झालेले असणार पोळी आणि भाजी खाऊन खाऊन, तर तुम्ही हा पराठा नक्की ट्राय करा. त्यासाठी आपल्याला बटाट्यांना आधी बॉईल करून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्यक्ती आहेत जेवढे तेवढ्या प्रमाणात बटाटे बॉईल करून घेऊ शकता. तर मी इथे 3 बटाटे बॉईल करून घेतलेले आहे. तो बटाटे बॉईल होईपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणकेमध्ये आपल्याला कसुरी मेथी, मीठ, थोडासा ओवा आणि जिरे पावडर घालायची आहे. तर बटाटे बॉईल झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा कांदा, कोथिंबीर, धने पावडर, जिरे पावडर, लाल तिखट आणि मीठ घालून एक स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर एक छान कणकेचा गोळा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं लाटून घ्यायचं आणि त्यामध्ये बटाट्याची स्टफिंग भरून त्याला असं बंद करून घ्यायचं. वरचा उंडा शक्यतो काढून टाकू नका जर कमी असेल तर, अदरवाईज तुमचा पराठा फाटू शकतो. त्यानंतर उंड्याला कणकेत घोळून घ्यायचं आणि छान गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तवा गरम करत ठेवा. तवा गरम झाला त्यानंतर तव्यावरती आपल्याला पराठा टाकायचा आहे. दोन्ही बाजूने छान गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला त्याला तूप लावून किंवा तेल लावून तुम्ही भाजून घेऊ शकता. त्यानंतर हा पराठा काढून घ्यायचा आहे. असेच बाकीचे पराठे तयार करा. रायत्याबरोबर, लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर, बटरबरोबर तुम्ही हा पराठा एन्जॉय करू शकता. Thank you so much. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.